नमस्कार, Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. या आपल्या चॅनलवर आपण MPSC गट ब गट क, तलाठी भरती, पोलीस भरती, सरळ सेवा एक्झाम, TCS IBPS मार्फत ज्या घेतल्या जातात त्या, त्याच्यानंतर वनरक्षक भरती असेल, कंबाईन असेल, स्कॉलरशिप असेल, NMMS असेल आणि ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात त्या संबंधित सर्व माहिती आपण अगदी फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहोत. आता जी MAHATET 2025ची एक्झाम 23 नोव्हेंबरला येऊ घातलेली आहे, त्याच्यासाठी आपण वन लाईनर नोट्स प्रोव्हाइड करत आहोत आणि अगदी ऑथेंटिक डाटा आणि कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आउटपुट देणारी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत या चॅनलची लिंक पोहोचवायची आहे, जेणेकरून त्यांना परीक्षेसंदर्भातील जो महत्त्वाचा डाटा आहे तो मिळून जाईल. तर सुरुवात करू आपण. आजच्या आपल्या या लेक्चरमध्ये आपण इतिहासाशी संबंधित जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहणार आहोत. आता TET paper 2साठी इतिहास विषय पहा. इतिहास आणि राज्यशास्त्र 30 मार्काला विचारलं जातं. त्याचबरोबर TET paper 1मध्ये सुद्धा काही इतिहासाचे क्वेश्चन विचारले जातात, ते सर्व आपल्या या लेक्चर सिरीजमधून कवर होतील. तर याच्या आधी पण मी 2 भाग अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये पण वन लाईनर नोट्स दिलेले आहेत पहा, त्या नसतील पाहिला तर त्याआधी तुम्ही पाहून घ्या. आणि आजच्या या सेशनमध्ये आपण प्राचीन भारतावर पहा, जवळजवळ एक 4 ते 5 क्वेश्चन विचारलेच जातात पेपर 2मध्ये, तर ते आपण डिस्कस करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये प्राचीन भारतामध्ये एक्झॅक्ट कोणत्या पॉईंटमधून किंवा कोणत्या मुद्द्यानुसार प्रश्न विचारले जातात ते सर्व मुद्दे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला सुरू करू. तर यामध्ये पहा, आता प्राचीन भारत आपण पाहत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी किंवा कोणते कोणते मुद्दे करणे अपेक्षित आहे पहा. तर मानवाचा प्रारंभ आणि संस्कृती, मानवाचा उद्भव कुठे झाला तर आफ्रिकेमध्ये झाला आणि नंतर जगभर पसरला. पाषाणयुगात मानव शिकारी आणि फळे गोळा करायचा. त्याच्यानंतर पहा, नवपाषाण युगात काय झालं तर शेती, पशुपालन आणि चाकाचा शोध लागला. त्याच्यानंतर पहा धातुयुग, आता याच्यामध्ये मानवाने तांबे, कांस्य, लोखंड वापरायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मृदाभांडी निर्मिती ही मानवाच्या स्थायी जीवनाची ओळख होती. त्याच्यानंतर पहा पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे सिंधू संस्कृती. आता काही जणांचं कन्फ्युजन असतं पहा, सिंधू संस्कृती आणि हडप्पा संस्कृती, तर या दोन्ही संस्कृती काय आहेत तर एकच आहेत. सिंधू नदीच्या काठी सिंधू संस्कृतीचा उगम झाला आणि सिंधू संस्कृतीमध्येच हडप्पा हे नगर सापडलं किंवा हे शहर त्याचे अवशेष सापडले, तेव्हापासून ही सिंधू संस्कृती हडप्पा संस्कृती म्हणून देखील ओळखली जाते. आता पहा, सिंधू संस्कृतीचे पहिले अवशेष कुठे सापडले तर हडप्पा येथे सापडले. ही संस्कृती कशी आहे तर शहरी नियोजनासाठी प्रसिद्ध आहे. मोहनजोदडोला मृतांचे किंवा मृतांची टेकडी असं म्हटलं जातं.
त्याच्यानंतर महास्नानगृह, इथं ग्रेट बाथ दिलेला आहे, याचाच मराठीत अर्थ होतो पहा. महास्नानगृह ही सार्वजनिक स्नानागाराची पुरातन उदाहरणे आहे. लेखन पद्धती अद्याप वाचनात आलेली नाही. सिंधू संस्कृतीमध्ये जे काय अवशेष मिळालेले आहेत त्याच्यामध्ये जे लिखाण आहे त्याचं अद्याप वाचन होऊ शकलेलं नाही. त्याच्यानंतर पहा, व्यापारात सोनं, चांदी, शिंपले आणि मातीची भांडी वापरली जात, मातृदेवतेची पूजा केली जात असे आणि सिंधू संस्कृतीमध्ये आर्यांच्या आक्रमणामुळे सिंधू संस्कृतीचा काय झाला तर अंत झाला असे मानले जाते. का सिंधू संस्कृती टिकू शकली नाही पहा, जशी प्राकृतिक कारणे आहेत भूकंप, पूर, त्याचप्रमाणे आर्यांचे आक्रमण हेही महत्त्वाचं कारण आहे. कशाचं तर सिंधू संस्कृतीच्या नामशेष होण्याचं. त्याच्यानंतर पुढची संस्कृती आहे किंवा पुढचा काळ पहा. आता वैदिक काळ असेल, हे गुप्त काळ असेल, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याच्यातून क्वेश्चन येत असतात पहा. तर वैदिक काळ, आता वैदिक काळ पाहत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अभ्यासाच्या आहेत तर पहा. तर ऋग्वेद हा काय आहे, सर्वात प्राचीन ग्रंथ आहे. याच्यासोबतच आणखीन कोणते होते पहा, तर 4 वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. त्यापैकी ऋग्वेद हा काय आहे तर सर्वात प्राचीन ग्रंथ आहे. वैदिक समाज कसा होता तर पितृसत्ताक होता. वैदिक समाज कसा होता तर पितृसत्ताक होता. अश्वमेध, राजसूय आणि वाजपेय हे यज्ञ वैदिक काळात प्रसिद्ध होते. त्याच्यानंतर वर्णव्यवस्था हळूहळू दृढ झाली. म्हणजेच काय तर असाही प्रश्न येईल पहा, वैदिक काळामध्ये किंवा वर्णव्यवस्था स्थिर होणे हे वैशिष्ट्य कोणत्या काळाचे आहे तर त्याचं उत्तर आहे वैदिक काळ. त्याच्यानंतर वैदिक काळ कशावर आधारित होता तर वर्णव्यवस्थेवर आधारित होता, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर नद्यांना आणि निसर्गाला देवत्व देण्यात आले होतं. त्याच्यानंतर उत्तर वैदिक काळात लोखंडाचा वापर वाढला. वेदांशिवाय उपनिषद हे कशाचं ज्ञानकेंद्र बनले. त्याच्यानंतर पहा महाजनपद आणि मौर्य काल. आता महाजनपद याच्यावर 2024च्या TETमध्ये पण प्रश्न येऊन गेला आहे पहा. महाजनपदे आणि त्यांची राजधानी विचारली गेली होती. तर एकूण महाजनपदे किती आहेत तर 16. आणि महाजनपदाचा अर्थ काय तर त्या काळी प्राचीन भारताचा अभ्यास करत असताना छोटी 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 जी नगरे होती त्यांना काय म्हटलं जायचं तर जनपदं म्हटलं जायचं. आणि अनेक जनपदं मिळून एक मोठं शहर बनलं जायचं. त्याला अनेक जनपदांचं मिळून त्याला काय म्हटलं जायचं तर महाजनपद असं म्हटलं जायचं. आणि ते एकूण किती होती तर 16. आता या 16 महाजनपदांपैकी मगध सर्वात शक्तिशाली होते. बिंबिसार आणि अजातशत्रू हे मगधचे महान राजे होऊन गेले. त्याच्यानंतर पहा महावीर व बुद्ध या काळात उदयास आले. चंद्रगुप्त मौर्याने पहिली अखिल भारतीय साम्राज्य स्थापन केले. कोणी तर चंद्रगुप्त मौर्याने. कौटिल्याचा अर्थशास्त्र हा मौर्य प्रशासनाचा आधार होता. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट, अशोकाने कलिंग युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला. हा मुद्दा महत्त्वाचा आहे, पहा ह्याला स्टार करून ठेवा हवं तर तुम्ही. तर अशोकाने कोणत्या युद्धानंतर बौद्ध धर्माचा स्वीकार केला असं विचारलं जातं तर कलिंग युद्धानंतर. अशोकाचा जर कार्यकाळ पाहिला आणि TETचे पहा तुम्ही मागचे क्वेश्चन पेपर पहा, प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये अशोकावर, शिलालेखावर किंवा त्याचं कार्य असेल त्याच्यावर प्रश्न दिसतो आपल्याला. तर अशोकाने कलिंग युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला. अशोकाच्या शिलालेखातून राज्यनीती व धर्मप्रसार आपल्याला कळतो किंवा त्याचं आकलन होतं. त्याच्यानंतर पहा मौर्योत्तर काळ. मौर्योत्तर काळ आता ह्याच्यामध्ये कोणते कोणते मुद्दे अपेक्षित आहेत पहा महत्त्वाचे. तर शुंग, कण्व, सातवाहन, कुशाण हे मौर्योत्तर म्हणजे मौर्य काळानंतरचे राजवंश प्रसिद्ध होते. सातवाहनांची राजधानी प्रतिष्ठान म्हणजेच पैठण ही होती. गौतमीपुत्र सातकर्णी हा सर्वात महान सातवाहन राजा होता. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, सातवाहन काळात बौद्ध धर्माचा प्रसार झाला. बौद्ध धर्म कोणी निर्माण केला तर अशोकाने. आणि प्रसार कोणत्या काळात झाला तर पहा सातवाहन काळात. सिल्क रूटद्वारे काय झाला तर व्यापार वाढीस लागला. त्याच्यानंतर पहा पुढचा महत्त्वाचा पार्ट, कुशाण सम्राट कनिष्काने चौथा धम्म परिषदेचे आयोजन केले. आणि तिसरी धम्म परिषद कोणाच्या काळात झाली असं जर विचारलं तर त्याचं उत्तर येईल सम्राट अशोकाच्या काळात. आणि चार एकूण धम्म परिषद झाला बौद्ध परिषदा. तर या चौथी जी बौद्ध परिषद आहे ती कोणाच्या काळात झाली तर सम्राट कनिष्काच्या. गंधार कला, मथुरा कला या काळात विकसित झाल्या. त्याच्यानंतर पहा पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे गुप्तकाल. आता गुप्तकालालाच भारताचं सुवर्णयुग म्हटलं जातं. का म्हटलं जातं तर गुप्तकालामध्ये सोने या धातूचा वापर वाढला. आता पहा याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे, चंद्रगुप्त प्रथमने गुप्त साम्राज्याची स्थापना केली. समुद्रगुप्ताला भारताचा नेपोलियन म्हणतात. कोणाला तर समुद्रगुप्ताला भारताचा नेपोलियन म्हणतात. चंद्रगुप्त द्वितीयाला विक्रमादित्य असेही म्हटले जाते. त्याच्यानंतर आर्यभट्ट, वराहमिहीर, कालिदास हे या काळातील विद्वान होते. आता प्रश्न कसा येतो पहा, तर आर्यभट्ट, वराहमिहीर, कालिदास हे कोणत्या काळाशी संबंधित व्यक्ती आहेत तर हे कोणत्या काळाशी संबंधित आहेत तर गुप्तकालाशी. त्याच्यानंतर पहा दशगुप्त नाण्यांवरून व्यापार समृद्ध होता. त्याच्यानंतर नालंदा विद्यापीठाची स्थापना गुप्त काळात झालेली आढळून येते. त्याच्यानंतर गुप्त काळातच हिंदू धर्म प्रमुख बनला. त्याच्यानंतर पहा पुढचा महत्त्वाचा मुद्दा, तर दक्षिण भारतातील राज्ये. संगम साहित्यातील माहिती आपल्याला तमिळ संस्कृती दर्शविते. चोल, चेर, पांड्य हे दक्षिणेतील तीन प्रमुख राज्य होती. पल्लवांनी महाबलीपुरम येथे मंदिरे बांधली. चोलांनी परदेशात सागरी मोहिमा केल्या आणि तंजावरमधील बृहदेश्वर मंदिर हे चोल स्थापत्याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. त्याच्यानंतर पहा धर्म व तत्त्वज्ञान. आता ह्याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे तर बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते तर गौतम बुद्ध. ज्यावेळी आपण प्राचीन भारताचा अभ्यास करतो तर आपल्याला बौद्ध धर्म आणि जैन धर्म यांच्यावर जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. पहा तर बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते तर गौतम बुद्ध. आता पहा चार आर्य सत्य व अष्टांग मार्ग हे कशाचे आहे तर बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान किंवा बौद्ध धर्माचे मूलभूत सिद्धांत आहेत. महावीर जैन हे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर होते. अहिंसा, सत्य, अपरिग्रह हे जैन धर्माचे प्रमुख तत्व आहे. उपनिषदामध्ये आत्मा, ब्रह्म या तत्त्वज्ञानाचा विचार आहे. भगवद्गीतेत कर्मयोगाचे तत्त्वज्ञान मांडलेले आहे. आता शिक्षण आणि संस्कृती. आता ह्याच्यामध्ये प्राचीन भारतातील शिक्षण आणि संस्कृती हे पाहत असताना पहा तर तक्षशिला व नालंदा हे प्रसिद्ध प्राचीन विद्यापीठे होती आणि संस्कृत ही शिक्षणाची मुख्य भाषा होती. आपण प्राचीन भारत पाहत आहोत. रामायण आणि महाभारत या दोन महान काव्यांनी भारतीय संस्कृती घडवली. बौद्ध धर्मग्रंथ त्रिपिटक पाली भाषेत लिहिले गेले. आता बौद्ध धर्माचा एक प्रसिद्ध ग्रंथ आहे पहा त्रिपिटक, आणि तो कोणत्या भाषेत होता असं विचारलं जातं तर तो कोणत्या भाषेत होता? पाली भाषेमध्ये. स्थापत्यकलेत स्तूप, विहार व चैत्य हे प्रमुख घटक होते. त्याच्यानंतर पहा अजिंठा वेरूळ लेण्या भारतीय कलावारसाचे प्रतीक आहेत आणि ह्या कुठे आहेत अजिंठा वेरूळ लेण्या तर औरंगाबाद येथे, संभाजीनगर येथे आहेत, आताचं संभाजीनगर. त्याच्यानंतर पहा कल्पकतेत बौद्ध व हिंदू विषयांचे उत्कृष्ट दर्शन घडते. त्याच्यानंतर पहा आंतरराष्ट्रीय संबंध. आता ह्याच्यामध्ये प्राचीन भारताचा व्यापार रोम, ग्रीस आणि इजिप्तशी होत होता. भारतीय मसाले, कापड आणि हत्तीदंत यांना काय होती तर परदेशात मागणी होती. आपला प्राचीन भारताचा व्यापार कोणत्या देशांशी व्हायचा तर व्यापार हा रोम, ग्रीस आणि इजिप्तशी होत होता. त्याच्यानंतर पहा आता कोणत्या भारतीय मालाला परदेशामध्ये जास्त मागणी होती तर मसाले, कापड आणि हत्तीदंत. भारतीय मसाले, कापड आणि हत्तीदंत. त्याच्यानंतर पहा चिनी प्रवासी फाहियान व ह्युआनसांग भारतात आले होते, हे पण विचारलं जातं पहा. तर कोणते प्रवासी किंवा फाहियान किंवा ह्युआनसांग हे कोणत्या देशातून भारतामध्ये आले होते तर ते कुठले आहेत तर चिनी प्रवासी आहेत. भारतातून बौद्ध धर्म श्रीलंका, चीन आणि तिबेट येथे पसरला.
उगम कुठे झाला तर भारतामध्ये झाला आणि पसरला कुठे पहा, श्रीलंका, चीन आणि तिबेट. पण आता भारतामध्ये कमी पण तिकडच्या भागामध्ये बौद्ध धर्माचा जास्तीत जास्त विकास झालेला आपल्याला आढळून येतो. आता इतर माहिती पहा, तर जातीव्यवस्था ही कशावर आधारित होती तर कर्मावर आधारित सामाजिक रचना होती. सपत्निक समाज म्हणजे एक पत्नी एक पती असा विवाह प्रकार. ग्राम हा समाजाचा मूलभूत घटक होता. अर्थशास्त्र, मनुस्मृती व धर्मशास्त्र हे त्या काळातील काय होते तर प्रशासकीय ग्रंथ होते. त्याच्यानंतर पहा, सप्तसिंधू हे काय तर आर्यांचे मूळ स्थान मानले जाते. हे IMP point आहे. सप्तसिंधू हे आर्यांचे मूळ स्थान मानले जाते. सभा व समिती या वैदिक लोकशाही संस्था होत्या. हस्तिनापूर ही कुरूंची काय होती, राजधानी होती. आता विज्ञान आणि गणित या क्षेत्रामध्ये काय प्रगती झाली पहा, तर याच्यामध्ये आर्यभट्टाने शून्याचा शोध लावला. आर्यभट्टाने कशाचा शोध लावला तर शून्याचा शोध लावला. आता इथे पहा, तर आर्यभट्टाने शून्याबरोबर आणि कोणती जे देणगी जगाला दिली तर आपण गणितामध्ये जे पाय चिन्ह वापरतो पहा, शून्य आणि पाय हे दोन शोध कोणी लावले तर आर्यभट्टाने लावले. आणि वेद याच्यामध्ये सुश्रुत हा काय होता, शल्यचिकित्सक म्हणून प्रसिद्ध आहे. वैद्यकशास्त्राशी संबंधित नाव सुश्रुत आणि चरकसंहिता. आता चरकसंहिता ही काय आहे तर वैद्यकशास्त्रावर आधारित काय आहे तो ग्रंथ आहे. आणि गुप्त काळात खगोलशास्त्रात मोठी प्रगती झाल्याचे आढळून येते. तर आपण इतके मुद्दे कव्हर केलेले आहेत पहा, अगदी कमी वेळामध्ये आपण प्राचीन भारताचा आढावा घेतलेला आहे. असेच महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. आणि आता एक 10 तारखेपर्यंत, कारण क्वेश्चन आन्सर घेतले तर तुम्हाला आधी थेरीचा पार्ट थोडाफार माहीत असायलाच हवा किंवा कन्सेप्ट थोड्याफार तुमच्या क्लिअर असल्याशिवाय तुम्हाला किती जरी प्रश्न घेतले तरी ते व्यवस्थित आता सोडवता येतील, पण परीक्षेमध्ये त्याचा काहीही वापर होत नाही. तुम्हाला थेरी जर व्यवस्थित किंवा कन्सेप्ट क्लिअर असतील तर प्रश्न कसाही फिरवून विचारला तरी तो सोडवण्यात काहीही अडचण येत नाही. त्यामुळे आपण काय करणार आहोत आपल्या चॅनलवर, तर आता एक 10 तारखेपर्यंत जितका थेरीचा पार्ट मला देता येईल तितका मी देईन. आज याच्यानंतर तुम्हाला नववीचं स्टेट बोर्डचं इतिहास पुस्तक ते मिळेल. आपलं स्टेट बोर्डची सिरीज चालू होती पहा. भूगोलचे मी 7वी आणि 6वी भूगोलचे लेक्चर अपलोड केलेले आहेत, ते पाहिले नसतील तर तेही तुम्ही नक्की पाहून घ्या. याच्यानंतर तुम्हाला 9वी 10वीचं इतिहासचं मी देण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून आपले हे जे पेपर क्रमांक 2 आहे सोशल सायन्स, त्याचे 60 मार्काची तयारीपैकी तुम्हाला बऱ्यापैकी डाटा तुमचा त्याच्यातून कवर होईल. आणि त्याच्यानंतर आपण काय करू, संभाव्य प्रश्न आन्सर याची सिरीज चालू करणार आहोत. त्यामुळं नक्की आपल्या चॅनलशी जोडले जा, त्याच्यातून तुम्हाला नक्की डेफिनेटली तुम्हाला आउटपुट भेटेल, 100% आउटपुट भेटेल आणि तुमचे मार्क्स वाढण्यास मदत होईल. तर चालेल, थांबू आपण आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.